नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव अजितेश आणि मी पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Raigad Maths. तर मित्रांनो, आज आपण इयत्ता १० वी गणित भाग १ मधलं जे आपलं चौथं प्रकरण सुरू आहे अर्थनियोजन, या प्रकरणामधलं सरावसंच 4.2 सोडवण्यासाठी सुरुवात करणार आहोत. 4.1 आपलं ऑलरेडी दोन भागामध्ये सोडवून झालेलं आहे. ज्या कोणी विद्यार्थ्यांनी ते व्हिडिओ पाहिले नसतील तर ह्याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या दोन लिंक मेन्शन करतो, तुम्ही जाऊन पाहू शकता. जीएसटी एका इम्पॉर्टंट विषयावरती आपण चर्चा करतो या प्रकरणामध्ये आणि त्याच एक पाऊल पुढे म्हणजे 4.2 आज आपण सोडवण्यासाठी सुरुवात करतोय. एक छोटासा पण नवीन टॉपिक आहे आपल्यासाठी. प्रश्न क्रमांक पहिला आहे बघा, चेतना स्टोअर्सने 1 जुलै 2017 ते 31 जुलै 2017 या कालावधीत केलेल्या खरेदीवरती 1,00,500 रुपये जीएसटी दिला व विक्रीवरती 1,22,500 रुपये जीएसटी गोळा केला. तर सदर कालावधीत चेतना स्टोअर्सला भरावा लागणारा देय जीएसटी काढा. तीन इम्पॉर्टंट गोष्टी आहेत या पूर्ण सराव संचामध्ये, ते म्हणजे हे नवीन शब्द असतील आपल्यासाठी, खरेदीवरती जीएसटी, त्यानंतर विक्री किंमतवरती जीएसटी आणि त्या दुकानदाराला भरावा लागणारा देय जीएसटी. तिन्ही पण विषय पहिला समजून तुम्हाला डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. आता बघा, सिच्युएशन समजून घ्या, तुम्हाला हे तिन्ही पण अर्थ ऑटोमॅटिकली समजतील. सपोज एक दुकानदार आहे, दुकानदार आपल्या दुकानामध्ये काहीतरी वस्तू विक्रीसाठी आणतोय, ठीक आहे. त्या वस्तू ज्या वस्तू त्या विक्रीसाठी आणतोय तो तर घरी तर तयार करत नाही, तो कोणाकोणाकडून तरी विकतच घेतोय. म्हणजेच काय की चेतना स्टोअर्सवाला कोण पण ओनर असतो, त्यांनी काय केलं, 1 जुलै ते 31 जुलै म्हणजे जुलै पूर्ण महिन्यामध्ये काही वस्तू खरेदी केल्या. त्या किती रुपयाच्या खरेदी केल्या ते माहिती नाही, पण जेव्हा त्यांनी खरेदी केल्या तेव्हा त्यांनी 1,00,500 रुपये हा जीएसटी पेड केला. आता त्यांनी सगळ्या वस्तू खरेदी करून आपल्या दुकानामध्ये आणल्या आणि काय केलं, त्या वस्तू ऑफकोर्स तो विकणार, विक्रीसाठी आणल्या, त्याला पण काही ना काहीतरी नफा पाहिजे. मग त्या विक्री किमतीवरती 1,22,500 रुपये त्याला जीएसटी आला, गोळा केला. म्हणजे काय, त्यांनी वस्तू विकल्या, जो वस्तू त्याच्या खरेदी करतोय तो पण जीएसटी त्याला पेड करणारच. मग अशा लेनदेनमध्ये त्याला जीएसटी फक्त गोळा झाला 1,22,500. सेम सामान जो त्यांनी 1,00,500 रुपये जीएसटी देऊन आणला होता तो विक्री करताना जीएसटी किती गोळा झाला त्याच्याकडे, 1,22,500 रुपये. तर सदर कालावधी चेतना स्टोअर्सला भरावा लागणारा देय जीएसटी काढा. आता बघा, ज्यावेळी दुकानदार काहीतरी वस्तू खरेदी करताना जो जीएसटी पेड करतो त्या जीएसटी ला आपण आयटीसी बोलतो. आयटीसी म्हणजेच काय, इनपुट टॅक्स क्रेडिट.
इनपुट टॅक्स क्रेडिट. मराठीमध्ये पण लिहून दाखवतो, इनपुट टॅक्स क्रेडिट. ठीक आहे. इनपुट टॅक्स क्रेडिट लिहिण्यापेक्षा आपण आता प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा ITC येईल आपल्याला इनपुट टॅक्सचा विषय, तेव्हा आपण ITC हा शब्द यूज करणार आहोत. ठीक आहे. आता हा इनपुटच का माहिती आहे, कारण की बघा हा जो GST त्यांनी पेड केलाय तो त्याला सामान विक्री करून झाल्याच्या नंतर त्याला तो GST पुन्हा मिळणार आहे. पण ऑफकोर्स त्याला विक्री करण्याच्या वेळी जो काही GST त्याच्याकडे गोळा होईल, जमा होईल, तो GST त्यांनी <clears throat> जो सामान आणताना GST दिलाय त्याच्यापेक्षा नेहमी जास्त असणार. कारण की बघा, एक दुकानदार जर 5 रुपये किमतीला कोणती तरी वस्तू आणतोय तो ऑफकोर्स तो 7 रुपये 8 रुपये विकणार. एका वस्तूमागे तो 2-3 रुपये प्रॉफिट मार्जिन आपला स्वतःचा काढणारच. ठीक आहे. तर विक्रीवरती जो GST गोळा केला जातो किंवा त्या दुकानदाराच्या हातामध्ये जो GST सर्व सामान विक्री केल्याच्या नंतर जमा होतो त्या GST ला आपण बोलतो आउटपुट GST किंवा आउटपुट टॅक्स. आउटपुट टॅक्स मराठीमध्ये पण लिहितो आउटपुट टॅक्स. ठीक आहे. दुकानदार जेव्हा स्वतःसाठी काही वस्तू खरेदी करतो, दुकानात विक्रीला आणण्यासाठी जो सामान कोणाकोणाकडून तरी खरेदी करतो, त्यावेळी जो GST paid करतो त्या GST ला बोलतात इनपुट टॅक्स क्रेडिट, म्हणजे ITC बोलणार आपण. आणि त्याच वस्तू विक्री करून झाल्याच्या नंतर जो GST त्याच्याकडे जमा होतो तो GST ला आपण बोलणार आउटपुट टॅक्स. ठीक आहे, क्लिअर आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी इनपुट का बोलला जातो याला ITC ला, कारण की जो GST त्यांनी ऑलरेडी पेड केला सामानाचा खरेदी करताना, तो सामान विक्री करताना पण त्याच्याकडे GST जमा होणार आहे. कोण ना कोणतरी सामान त्याच्याकडून खरेदी करणार, तो GST bill सकटच त्याला विकणार, मग तो GST प्रत्येक गोष्टीमध्ये ऍड होणार. पण जो विक्री करून झाल्याच्या नंतर GST आहे त्याला आउटपुट GST आपण बोलणार, आउटपुट टॅक्स बोलणार. आणि तो टॅक्स नेहमी जास्त असणार, कारण की समजा ह्या दुकानदाराने 1 लाख रुपयाचा, समजा 5 लाख रुपयाचा सामान खरेदी केला, त्याच्यावरती 1,00,500 रुपयाचा त्यांनी GST paid केला. जो 5 लाख रुपयाचा सामान आहे तो थोडी ना 5 लाख रुपयालाच कोणाला तरी देणार आहे, त्याच्यामध्ये स्वतःचा प्रॉफिट तर त्याचा निघणार. मग सपोज आपण असं अझ्युम करूया की 5 लाख रुपयाचा सामान ह्या दुकानदाराने 7 लाख रुपयाला विकला, 7 लाख रुपयाला विकला म्हणून त्याच्याकडे जो विक्री करून जो GST जमा झाला तो खरेदी किमतीच्या GST जेवढा पेड केलाय त्यांनी त्याच्यापेक्षा 100% जास्तच असणार. जर हा विक्रीवाला किंवा आउटपुट टॅक्स कमी आहे तर त्या दुकानदाराला लॉस झालाय, त्याला तोटा झालेला धंद्यामध्ये, असं गृहीत धरलं जातं. ठीक आहे.
तर आता बघा विचारलं की आपल्याला तर त्या कालावधीत चेटनार स्टोअर्सला भरावा लागणारा देय जीएसटी। देय जीएसटी म्हणजे काय की ह्याला ऍक्च्युली आता पूर्ण ट्रान्झॅक्शन वरती जो काही त्याच्या अकाउंटमध्ये किंवा पैशांचा लेनदेन झाला, ट्रान्झॅक्शन झालाय, त्या ट्रान्झॅक्शन वरती गव्हर्नमेंटला त्याला जीएसटी पेड करायचा आहे, त्यालाच बोलणार आपण टोटल त्याचा देय जीएसटी। मग देय जीएसटी काढण्यासाठी एक सूत्र आहे, देय जीएसटी बरोबर काय असतो, जो टॅक्स जास्त आहे म्हणजे विक्रीवरती आलेला टॅक्स म्हणजेच आउटपुट टॅक्स बोलतात त्याला। मग आउटपुट टॅक्स मधून आयटीसी इनपुट जो टॅक्स असतो त्याला जर का वजा केला, डिडक्ट केला तर येणारं उत्तर असतं ते ऍक्च्युअल त्याची जीएसटी असते जी गव्हर्नमेंटला पेड करायचं आहे आणि त्यालाच बोलतात देय जीएसटी। एवढंच आहे, ठीक आहे। देय जीएसटी जसं समजलं. आता इकडे मी आता वरती इकडे तुम्हाला समजवण्यासाठी काही लिहून घेतलं, त्यामुळे मी आन्सरला सुरुवात नाही केलंय. उत्तराला सुरुवात करण्याआधी ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला लिहिणं गरजेचं आहे. म्हणजेच काय की आयटीसी लिहिणं गरजेचं आहे. मग आयटीसी बरोबर किती आहे तर 1,00,500 रुपये, 1,00,500 रुपये. आणि आउटपुट टॅक्स किती आहे तर आउटपुट टॅक्स आहे 1,22,500. ठीक आहे. आता हे मी ह्याच्यासाठी लिहिलंय की ह्या दोन ओळी तुम्ही हे सूत्र लिहायच्या आधी वरती तुम्हाला टाकणं गरजेचं आहे, ते मला घाई गडबडीत मी विसरलो. तर आपल्याला काय काढायचं आहे तर देय जीएसटी काढायचं आहे. देय जीएसटी म्हणजेच काय, आउटपुट टॅक्स मधनं वजा करायचं आयटीसी म्हणजे इनपुट टॅक्स क्रेडिट वजा करायचं आहे. तर आउटपुट टॅक्स किती आहे दिलेल्या इन्फॉर्मेशन मध्ये 1,22,000 रुपये आहे. 1,22,000 वजा आयटीसी किती आहे, आयटीसी आहे 1,05,000, सॉरी 1,00,500 रुपये. ठीक आहे. तर 1,22,000 मधून 1,00,500, 1,22,500, सॉरी इकडे पण चुकी झाली, 1,22,500 वजाबाकी करायची आहे. ठीक आहे. 500 मधनं 500 गेले 0, 1,22,000 मधनं 1 लाख गेले, उत्तर किती आलं तर फक्त 22,000 रुपये राहिले. 22,000 रुपये काय आहे, देय जीएसटी आहे, देय जीएसटी आहे 22,000 रुपये, एवढंच आहे. फक्त या गोष्टी समजणं आपल्याला गरजेचं होतं म्हणून या प्रश्नासाठी एवढा टाइम लागला. पुन्हा एकदा रिपीट करतो, दुकानदार खरेदी किमतीवरती म्हणजे काही ना काहीतरी वस्तू विकत घेतोय, विक्रीसाठी आणतोय आपल्या दुकानात, त्यावेळेला पण त्याला जीएसटी पेड करायला लागते, पण ती जीएसटी त्याला रिटर्न भेटणार असते. तो जो सामान विक्री करेल तो त्या रूपामध्ये त्याला जीएसटी मिळणार, म्हणून ह्याला नाव दिलं, या प्रोसिजरला नाव दिलंय इनपुट टॅक्स क्रेडिट. क्रेडिट म्हणजे काय, पुन्हा येणार आहे. ठीक आहे.
ITC समजला, दुकानदार खरेदी किमतीवरती जो टॅक्स पेड करतो. दुकानदार विक्रीवरती जो काही त्याच्याकडे विक्री करून टॅक्स गोळा होतो त्याला आउटपुट टॅक्स बोलणार आणि आउटपुट टॅक्स हा इनपुट टॅक्सपेक्षा नेहमी जास्त असणार. आणि जर ह्या सगळ्या ट्रान्झॅक्शनमधनं आपल्याला देय GST काढायचे आहे तर देय GSTचं एक छोटंसं सूत्र आहे. आउटपुट टॅक्समधून इनपुट टॅक्स वजा जेव्हा करतो आपण, इनपुट टॅक्स क्रेडिटची अमाऊंट जेव्हा वजा करतो तेव्हा येणारं उत्तर असतं त्या दुकानदाराला किंवा ज्याच्या विषयात तो आपल्याला विषय मांडलाय त्याची देय GST असते. म्हणून देय GSTचे सूत्र आहे आउटपुट टॅक्समधनं वजा करायचे ITC, येणारं उत्तर आपलं देय GST. पण हे पूर्ण भाषेमध्ये आपल्याला लिहायला लागेल की चेतना स्टोअर्सला, हे तुम्ही लिहिण्याची सवय ठेवा आता, चेतना स्टोअर्सला भरावा लागणारा देय GST, भरावा लागणारा देय GST किती असेल तर 22,000 रुपये. ठीक आहे, छोटंसं होत आहे. दुसरा प्रश्न पण आपण लगेच बघूया. दुसरा प्रश्न आहे, नजमा या GST कायद्याअंतर्गत नोंदणीकृत दुकानाच्या मालकीण आहेत. त्यांनी खरेदीवर एकूण GST 12,500 रुपये दिला. इकडे रुपये लिहायचं राहिलं, 12,500 रुपये दिला व विक्रीवर एकूण GST 14,750 रुपये गोळा केला, तर त्यांना किती रुपये ITC म्हणजे इन्कम टॅक्स क्रेडिट जो असतो, इन्कम टॅक्स नाही सॉरी इनपुट टॅक्स क्रेडिट जो असतो तो ITC किती मिळेल व त्याचा देय GST काढा. देय GST काढायला आपण शिकलोय. हा एकदम सोपा प्रश्न आहे. ITC म्हणजेच किती, जो दुकानदार खरेदी किमतीवरती जो टॅक्स भरतोय त्याला आपण काय बोलतो, ITC. म्हणून इकडे आपण लिहू शकतो की नजमा नोंदणीकृत दुकानाच्या मालकीण आहेत, त्यांनी खरेदीवरती, ठीक आहे. मग लिहू शकतो आपण नजमा यांचा ITC बरोबर किती असेल तर जो खरेदी किमतीवरती टॅक्स देतो म्हणजेच 12,500 रुपये काय असेल, ITC असेल. ठीक आहे. आणि काय करायचं आपल्याला, देय GST. मग आपल्याकडे माहिती आहे देय GST लिहायच्या आधी आउटपुट टॅक्स आपल्याला लिहिणं गरजेचं आहे. विक्रीवर GST एकूण किती गोळा झालाय तर 14,750. म्हणून आपण लिहू शकतो की आउटपुट टॅक्स किती आहे, 14,750 रुपये आहे. म्हणून जर का आपल्याला देय GST काढायचं आहे तर देय GST साठी आपल्याला एक सूत्र आहे, देय GST is equal to काय, आउटपुट टॅक्स मधून जेव्हा आपण ITC वजा करतो तर आपल्याला देय GST मिळतो. तर आउटपुट टॅक्स किती आहे तर 14,750 मधून जेव्हा आपण ITC म्हणजेच 12,500 रुपये वजा करू, येणारं उत्तर आपलं काय असणार आहे तर देय GST असणार आहे. 14,750 आणि 12,500, तर 750 मधून 500 गेले 250 राहिले आणि 14 मधून 12 2000, म्हणजेच 2,250 रुपये काय होईल तर 2250 रुपये, बरोबर आहे। 2250 रुपये नजमा यांचा काय असेल तर देय जीएसटी असेल। त्याला तुम्ही पूर्ण भाषेमध्ये खाली एक ओळ वाढवून लिहा, मी पूर्ण नाही लिहित बसत आता, तुम्हाला कन्सेप्ट समजवणं माझं काम आहे, लिहिणं परीक्षेला तुम्हालाच जाऊन पेपर लिहायचा आहे। तर प्रोसिजर फक्त समजून घ्या। खाली एक ओळ लिहा की नजमा यांचा काय काय सांगितलंय, ITC किती असेल तर किती काढलं आपलं 12,500 आणि देय जीएसटी किती असेल तर 2250 रुपये। पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक 3। तर मित्रांनो प्रश्न क्रमांक 3 आहे, मी लिहिलंय नाही, खूप मोठा प्रश्न आहे, 2-3 प्रकारचे व्यापारी घुसवलेले आहेत प्रश्नामध्ये, तर तुम्हाला स्क्रीनवरती प्रश्न दिसत असेल, तरी पण मी तुम्हाला एक ॲडवाइस देईन की ह्या प्रश्नाची प्रॅक्टिस करताना तुमचं पुस्तक सोबत घेऊन नक्कीच बसा। <clears throat> तिसरा प्रश्न मी तुम्हाला वाचून तरी पण दाखवतोय, नीट लक्ष द्या। आमिर एंटरप्राइजेसने चॉकलेटच्या सॉसच्या बाटल्या खरेदी करताना 3800 रुपये जीएसटी भरला। मी एक काम करतो, प्रश्न वाचता वाचताच मी माझे मुद्दे पण मांडून घेतो। ॲक्च्युली 3 प्रकारचे व्यापारी आहेत या प्रश्नामध्ये, Amar enterprises, Akbari enterprises, sorry Akbari brothers आणि मयंक फूड, हे 3 प्रकारचे व्यापारी आहेत। सीन कसा यांचा, आमिर एंटरप्राइजेसने काहीतरी बॉटल कुठना तरी आणले ते आपल्याला सांगितलं नाही, पण आणताना जो जीएसटी दिलाय तो सांगितलाय। ठराविक XYZ GST देऊन काही वस्तू विकत आणल्या आपल्या दुकानात, त्या आपल्या दुकानातून तो विकल्या कोणाला, अकबरी ब्रदर्सला। मग अकबरी ब्रदर्सला ज्या करामध्ये विकल्या, जो कर अकबरी ब्रदर्स कडनं गोळा झालाय तो कर आमिर एंटरप्राइजेसचा आउटपुट कर असणार आहे, आउटपुट टॅक्स असणार आहे, आणि तोच कर अकबरी ब्रदर्सचा ITC असणार आहे, कारण की तेवढे पैसे त्याला कोणाला द्यायला लागलेत, आमिर एंटरप्राइजेसला। एकमेकांच्या रिलेशनमध्ये येते। आणि मयंक फूड करणं नाही, अकबरी ब्रदर्स कडून मयंक फूडनी त्याच बाटल्या विकत घेतल्या। ते 3 प्रकारचे आहेत, मी सांगतो तुम्हाला। पहिला तर मी इकडे मुद्दा लिहून घेतोय की आमिर एंटरप्राइजेस, हा आमिर एंटरप्राइजेस, ठीक आहे, आमिर एंटरप्राइजेसचा आपण इकडे काही ना काहीतरी काढायला सांगितलंय ते काढू। इकडे अकबरी ब्रदर्सला घेऊ आणि इकडे मयंक फूड्सला घेऊ। ठीक आहे, प्रश्न वाचतोय मी। आमिर एंटरप्राइजेसने चॉकलेट सॉसच्या बाटल्या खरेदी करताना 3800 रुपये जीएसटी भरला व त्या अकबरी ब्रदर्सला विकताना 4100 जीएसटी गोळा केला। आमिर एंटरप्राइजेस, ओके ठीक आहे, मी प्रश्न पूर्ण वाचूनच घेतो।
ठीक आहे, त्या अकबरी ब्रदर्सला विकताना 4100 रुपयाचा जीएसटी गोळा केला. मयंक फूड्स कॉर्नरने अकबरी ब्रदर्स कडून त्याच बाटल्या 4500 रुपये जीएसटी देऊन विकत घेतल्या. तर प्रत्येक व्यवहारात देय जीएसटी काढा. त्यानंतर प्रत्येकाला भरावा लागणारा केंद्राचा देय कर म्हणजेच त्याला आपण सीजीएसटी बोलतो व राज्याचा देय कर म्हणजेच एसजीएसटी आपल्याला काढायचा. सर्वात प्रथम आमिर एंटरप्राइजेसने चॉकलेटच्या बाटल्या खरेदी करताना 3800 रुपयाचा जीएसटी भरला, म्हणून आमिर एंटरप्राइजेससाठी आयटीसी किती झाला तर 3800 रुपये. आणि ह्या बाटल्या अकबरी ब्रदर्सला विकताना 4100 रुपये जीएसटी गोळा केला, म्हणजेच आमिर एंटरप्राइजेसचा हा आउटपुट टॅक्स झाला. आउटपुट टॅक्स किती आहे तर 4100 रुपये. ठीक आहे, आमिर एंटरप्राइजेसचा इनपुट आणि आउटपुट टॅक्स आपल्याला समजला. ह्या दोन गोष्टी माहिती आहेत तर आपण यावरून काय काढू शकतो, आमिर एंटरप्राइजेसचा त्याला देय जीएसटी किती भरावा लागला तो काढू शकतो. देय जीएसटीचं सूत्र काय, आउटपुट टॅक्स वजा ITC. Output tax किती आहे 4100 वजा आयटीसी किती आहे 3800. 4100 मधून 3800 गेले, किती राहिले 300 रुपये. 300 रुपये काय याचा देय जीएसटी आहे कोणाचा, आमिर एंटरप्राइजेसचा. आता देय जीएसटीचा आपल्याला ह्या जीएसटी तर मिळाला आपल्याला 300 रुपये. देय जीएसटी म्हणजे जीएसटी एकूण भरावा लागणारा गव्हर्नमेंटला टॅक्स. तर हे तर सोपं आहे. आता सीजीएसटी आणि एसजीएसटी काढायचं आपल्याला. तर आपल्याला माहिती आहे सीजीएसटी आणि एसजीएसटी हे टोटल जीएसटीचे अर्धे अर्धे पण सेम असतात. ठीक आहे, म्हणून आपण डायरेक्ट लिहू शकतो की CGST is equal to SGST, म्हणजे दोन्ही पण सेम आहेत. हे दर काढण्यासाठी काय करायला लागेल, हे दोन्ही पण कसे असतात, टोटल जीएसटीच्या, सॉरी एसजीएसटी नाही, टोटल जीएसटीच्या अर्धे असतात, निम्मे असतात. टोटल जीएसटी किती आहे 300 रुपये. 300 भागिले 2 किती येणार तर 150 येणार, 150 रुपीज. म्हणून आपण लिहू शकतो की सीजीएसटी आणि एसजीएसटी दोन्ही पण आमिर एंटरप्राइजेसची किती आहे तर 150 रुपीज. ठीक आहे, आमिर एंटरप्राइजेसला आपण क्लिअर केला, त्याचा वेगळा आपण कॅल्क्युलेशन काढून दाखवला. आता अकबरी ब्रदर्स आहे. आमिर एंटरप्राइजेसने ज्या चॉकलेटच्या बॉटल विकल्या कोणाला? अकबरी ब्रदर्सला. तो विकताना 4100 रुपयाचा टॅक्स आमिर एंटरप्राइजेसकडे गोळा झाला. म्हणजेच हा टॅक्स दिलाय कोणी तर अकबरी ब्रदर्सनी. मग अकबरी ब्रदर्सनी त्या चॉकलेटचा बॉटल खरेदी करताना 4100 रुपयाचा टॅक्स पेड केलाय, म्हणून हा 4100 रुपये अकबरी ब्रदर्ससाठी ITC झाला, म्हणजेच इनपुट टॅक्स झाला. मग आपण ITC याचा अकबरी ब्रदर्सचा ITC आपण 4100 रुपये धरणार. ठीक आहे. आणि अकबरी ब्रदर्सने चॉकलेटचा बॉटल खरेदी करताना 4100 रुपये कर भरला. त्या चॉकलेटचा बॉटल मयंक फूड्सला विकल्या आणि विक्री केल्याच्या नंतर 4500 रुपयाचा GST त्याच्याजवळ गोळा झाला. म्हणून अकबरी ब्रदर्सचा आउटपुट टॅक्स किती आहे तर 4500 रुपये दिलाय, 4500 रुपये. ठीक आहे, क्लिअर आहे. अकबरी ब्रदर्सच्या दोन्ही पण किमती आपल्याला माहिती पडल्या. यावरून आपण देय किंमत अकबरी ब्रदर्सची काढू शकतो, ऑफकोर्स काढू शकतो. देय कर किंवा देय GST काय विचारले, विकत घेताना प्रत्येक व्यवहारात देय GST काढा. तर देय GST बरोबर काय सूत्र आहे, आउटपुट टॅक्स मधून ITC वजा करायचे. तर आउटपुट टॅक्स वजा ITC. Output tax किती आहे अकबरी ब्रदर्ससाठी 4500 रुपये आणि ITC किती आहे, किती रुपये देऊन त्या बॉटल आणल्या कर देऊन, तर 4100 रुपये. ठीक आहे, 4100 रुपये त्याचा ITC होता. 4500 मधून 4100 गेले, किती राहिले, 400 रुपये राहिले. ठीक आहे, 400 रुपये राहिले. आता हा टोटल काय आहे अकबरी ब्रदर्सचा देय GST आहे किती तर 400 रुपये. देय GST म्हणजे जो गव्हर्नमेंटला पेड करायचा आहे. ह्या 400 रुपयाचा CGST आणि SGST किती असणार आहे, 200-200 रुपये हाफ असतो. ठीक आहे, म्हणून आपण लिहू शकतो direct CGST is equal to SGST बरोबर कसा असणार, टोटल GSTच्या हाफ म्हणजे अर्ध. तर टोटल GST आहे 400 रुपये, 400 भागिले 2 किती होणार, तर हे दोन्ही पण किती येणार, CGST is equal to SGST is equal to किती हे येणार भाग लावून 200 रुपये प्रत्येकी, 200 रुपये. ठीक आहे, मयंक फूड्सचा एकदम छोटासा व्यवहार आहे, त्याचा फक्त खरेदीचा व्यवहार दिलाय, 4500 रुपये GST देऊन विकत घेतल्या मयंक फूड्सने, कोणाकडून? अकबरी ब्रदर्सकडून. पण त्यांनी त्या विकल्या की सगळ्या चॉकलेटच्या बॉटल खाल्ल्या ते पुढे प्रश्नामध्ये दिलंय नाही. पण मयंक फूड्सनी 4500 रुपये, जो अकबरी ब्रदर्सनी 4500 रुपये GST जो गोळा केला तो या चॉकलेटच्या बॉटल सगळ्या मयंक फूड्सला देऊनच गोळा केला. म्हणून मयंक फूड्सची ITC किती झाली? जी अकबरी ब्रदर्सचा आउटपुट टॅक्स असेल तोच मयंक फूड्सचा ITC असेल. किती ITC? 4500 रुपये. आता याचा ITC फक्त दिलाय प्रश्नामध्ये, आउटपुट टॅक्स किती आहे तो दिलाय नाही, किती रुपयाला विकलाय तो पण नाही दिलाय, जेणेकरून आपण आउटपुट टॅक्स काढू शकत होतो. हा प्रश्न इकडेच स्टॉप झाला. ठीक आहे, आपल्याला फक्त प्रश्न विचारलेला की प्रत्येक व्यवहारामधला देय GST काढा. देय GST काढण्यासाठी आउटपुट टॅक्सची किंमत माहिती असणं गरजेचे आहे, ती प्रश्नामध्ये दिले नाही, त्यामुळे आपल्याला मयंक फूडचं काही कॅल्क्युलेशन करायचंच नाही. हे दोनच कॅल्क्युलेशन होते जे इम्पॉर्टंट होते. कोणाला स्क्रीनशॉट पाहिजे असेल तर काढून घेऊ शकता. आपण आता याचा पुढचा प्रश्न लगेचच बघूयात. तर मित्रांनो, आजच्या या लेक्चरचा <clears throat> आपल्या ह्या सराव संचासाठी शेवटचा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक मला वाटतं हा चौथा आहे. टोटल 7-8 काहीतरी प्रश्न आहेत. तर आपण हा सराव संच दोन भागांमध्ये कव्हर करणार आहे, कारण की व्हिडिओ खूप लेंदी होईल. चौथा आणि ह्या लेक्चरसाठी शेवटचा प्रश्न आहे. चंदीगड हे संघराज्य आहे, येथील मलिक गॅस एजन्सीने काही गॅस टाक्या लिहायचं राहिलं इकडे, काही गॅस टाक्या 24,500 रुपयाला खरेदी केल्या व ग्राहकांना 26,500 रुपयांना विकल्या. या व्यवहारात 5% दराने देय असलेला एकूण GST काढा व त्यावरून CGST व UTGST काढा. संघराज्य असल्यावरती SGST calculate नाही करत, तिथे आपण UTGST calculate करतो, युनायटेड असतो तो म्हणून. संघ म्हणजे युनिटी, युनायटेड. तर आता इकडे काय दिलं आपल्याला, मलिक गॅस एजन्सी आहे, तिने 24,500. आता या प्रश्नामध्ये आपल्याला खरेदी किंमत दिली, आपल्याला किती कर भरला तो नाही दिलाय, तो आपल्याला काढायला लागेल. तो काढण्यासाठी देय किमतीचा दर दिला तो म्हणजे 5%. तर आपण ITC काढताना जेव्हा एखादा दुकानदार काही वस्तू खरेदी करतो त्या खरेदी किमतीवरती काय लागतो तर ITC लागतो, म्हणजेच इनपुट टॅक्स क्रेडिट. तो इनपुट टॅक्स क्रेडिट काढण्यासाठी आपण काय करणार, खरेदी किमतीवरती 5%. मग आपण ITC काढण्यासाठी काय करणार, टोटल खरेदी किमतीवरती खरेदी किमतीवरती काय करणार? 5% दराने म्हणजे 5/100. खरेदी किंमत किती आहे तर 24,500 गुणिले 5/100. आता हे 2 0 गेले, 2 0 गेले, 245 गुणिले 5 करा, 5 5 25 5 हातचाले 2, 5 चौक 20 आणि 2 22 2 हातचाले 2, 5 दुने 10 आणि 2 12, 1225 रुपये काय मिळाले आपल्याला? ITC चा टॅक्स मिळाला. ठीक आहे. आता आपल्याला काय काढायचं आहे? हे आउटपुट टॅक्स पण काढायला लागेल. आउटपुट टॅक्स आपल्याला आउटपुट टॅक्सची पण किंमत दिलेली आहे आणि ती विक्री किंमत दिलेली आहे, ग्राहकांना विकल्या ना, म्हणजे ही विक्री किंमत आहे, म्हणून आपल्याला आउटपुट टॅक्स काढायचा आहे. तर आउटपुट टॅक्स कशावरती निघेल आपल्याला? विक्री किमतीवरती. विक्री किंमत आणि टॅक्स काढण्यासाठी दर किती दिलाय तर 5% म्हणून 5 भागिले 100. विक्री किंमत किती आहे? 26,500. 26,500 गुणिले 5/100. 2 0 2 0 कट, 265 गुणिले 5, 5 5 25 5 हातचाले 2, 6 पंचे 30 नी 2 32, 32 2 हातचाले 3, 5 दुणे 10, 10 आणि 3 13, 1325 रुपये आपल्याला काय आलाय तर आउटपुट टॅक्स आलाय. आउटपुट टॅक्स 1325 रुपये आला. सिंपल आहे, विचारले का आता यावरून देय असलेला एकूण जीएसटी काढा, म्हणजे देय जीएसटी आपल्याला किती भरावा लागेल त्या कोणाला, मलिक एजन्सीला, ते आपल्याला काढायचं आहे. देय किंमत काढताना आपण काय केला जातो, आउटपुट टॅक्स मधून इनपुट टॅक्सची जी किंमत आहे ITC आहे तो वजा केला जातो. मग इकडे आपण लिहिणार की देय जीएसटी बरोबर किती, आउटपुट टॅक्स वजा ITC. Output tax किती आहे 1325 वजा ITC किती आहे 1225 रुपये. 1325 मधून 1225 गेले, किती राहिले तर देय जीएसटी मिळाला आपल्याला 100 रुपये. ठीक आहे. आता ह्या 100 रुपयामधले आपल्याला काय काय विचारलंय, CGST व UTGST काढा. मग आपल्याला माहित आहे टोटल जीएसटीच्या CGST आणि SGST. SGST म्हणजेच UTGST, पण जे संयुक्त राष्ट्र असतात, संघराज्य असतात, त्यावेळेला अशा काही राष्ट्रांना आपण SGST नाही लागत, त्यांच्यासाठी UTGST लावली जाते. म्हणून पण आहे तोच कन्सेप्ट आहे, SGSTचा टॅक्स आणि UTGSTचा सेमच असतो.
टोटल जीएसटी आहे 100 रुपये, तर म्हणून आपण लिहू शकतो की म्हणून CGST is equal to UTGST, हे दोन्ही पण सारखे असणार. आणि ह्यांचं मूल्यमापन कसं करतो आपण, टोटल जीएसटीचं हे अर्धे असतात. टोटल जीएसटी किती आहे तर 100 भागिले 2, म्हणून आपण लिहू शकतो की CGST is equal to UTGST is equal to 2 आणि 100ला जेव्हा भागू तेव्हा 50 उत्तर येईल. प्रत्येकी 50 रुपये याला केंद्र सरकार आणि संघ राज्य सरकारला टॅक्स भरायला लागणार मलिक गॅस एजन्सीला. अशा पद्धतीने चौथा गणित सोडवून झालेलं आहे. कोणाला स्क्रीनशॉट पाहिजे असेल तर काढून घेऊ शकता. आजच्यासाठी एवढंच. उरलेले प्रश्न या पुढच्या लेक्चरमध्ये आपण कव्हर करूयात आणि हा प्रॅक्टिस सेट पुढच्या लेक्चरमध्ये पूर्णपणे आपण संपवून टाकू. ठीक आहे. सो I hope की तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल. आवडले असेल तर आपल्या फ्रेंड्सला शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्या मोटिवेशनने आम्हाला एक प्रेरणा मिळते, एक उत्साह मिळतो की बाबा रे कोणतरी आपल्या व्हिडिओ लाईक करतंय, कोणीतरी आपल्याला सबस्क्रायबर वाढतायत, फॉलोअर्स वाढतायत. त्यामुळे एक वेगळी स्पिरिट घेऊन आम्ही नक्कीच तुम्हाला नवीन चेंजेसनी शिकवण्याचा प्रयत्न करू शकतो. सो छोटीशी हेल्प आहे, like, share, subscribe. Good bye, have a nice day.